नमस्कार मित्रांनो, शेवटी तुकडेबंदी कायदा शहरी भागासाठी रद्द करण्यात आला आहे. अखेर तुकडेबंदी कायद्याची नवीन अधिसूचना पारित झाली दिनांक 15/7/2025. अधिसूचना काय आहे ते आपण लगेच बघू. दिनांक 15 जुलै 2025 रोजी राजपत्रात प्रसिद्ध करून शासनाने काय म्हणलेलं आहे आपण बघू. महाराष्ट्र धारणा जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947 याच्या कलम 3 द्वारे जे शासनाला अधिकार आहेत त्याचा वापर करून या बाबतीत पूर्वी काढलेल्या आधीच्या सर्व अधिसूचना, आदेश किंवा इतर कोणतेही सल्लेख याचे अतिक्रमण करून महाराष्ट्र शासन याद्वारे पुढील क्षेत्र वगळून प्रत्येक जिल्ह्याच्या तालुक्यांची क्षेत्रे ही उक्त अधिनियमाच्या प्रयोजनासाठी स्थानिक क्षेत्रे असतील असे अधिसूचित करत आहे. कुठली कुठली क्षेत्र वगळलेली आहेत तर पहिलं जे आहे ते महानगरपालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायती यांच्या हद्दीमधील क्षेत्र. दुसरे, महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम 1966 अन्वये स्थापन केलेली महानगर प्रदेश विकास प्राधिकरणे व विशेष नियोजन प्राधिकरणे यांच्या अधिकार क्षेत्राखालील निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक व इतर कोणतेही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेले क्षेत्र. तिसरं जे आहे ते महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम 1966 अन्वये किंवा त्या त्या त्यावेळी अंमलात असलेले इतर कोणत्याही कायद्यान्वये तयार केलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेमध्ये निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेले क्षेत्रे. आणि चौथं शेवटचं, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 याच्या कलम 42 ढ अन्वये निश्चित केलेले प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेत विकास करण्यायोग्य क्षेत्रासाठी वाटप केलेले कोणत्याही गावाच्या, शहराच्या किंवा नगराच्या हद्दीपासून 200 मीटरच्या आतील अशा नगराच्या किंवा शहराच्या लगत असलेले परिघीय क्षेत्र, म्हणजे ज्याला आपण डीम्ड NA म्हणतो, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 42 ड अन्वये ते. तर जे काही अकृषी क्षेत्र आहे किंवा जे काही क्षेत्र ज्याचा गावाच्या, शहराच्या किंवा नगराच्या विकासात ते समाविष्ट आहे किंवा निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेले आहे, असे सगळे क्षेत्र जे आहे ते आता या कायद्यातून वगळण्यात आलेला आहे. हा कायदा अशा क्षेत्रांना लागू होणार नाही. याचा अर्थ हा कायदा शेती किंवा शेतजमिनीसाठी आहे तसाच लागू राहील. या अधिसूचनेचा शेती जमिनीसाठी किंवा कृषी जमिनीवर कोणत्याही प्रकारचा कुठलाही परिणाम होणार नाही, हे आपण कृपया लक्षात घ्यावं. अधिसूचना आपल्याला पुन्हा एकदा दाखवतोय आणि व्हिडिओच्या खाली ही अधिसूचना मी अटॅचमेंटमध्ये जोडून आपल्याकडे पाठवतोय. नमस्ते, धन्यवाद.